नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी स्पेशल अशी साबुदाण्याची खीर. अतिशय चवीला चविष्ट अशी साबुदाण्याची खीर एकदा खाल तर तुम्ही प्रत्येक उपवासाला अशी खीर बनवून खाणार. तर इथे मी साबुदाणे फक्त 10 मिनिटांसाठी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. तर इथे ही खीर बनवण्यासाठी जास्त काही मेहनतीची गरज लागत नाही किंवा साहित्याची देखील जास्त गरज लागत नाही. तर इथे मी एका टोपात हे साबुदाणे आणि साबुदाणे जे होते भिजत ठेवलेले ते मी पाण्यासहित टोपामध्ये शिजत ठेवलेले आहेत. त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि इथे साबुदाणे शिजताना सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून साबुदाणे हे तळाला चिकटले नाही पाहिजेत. ते चिकट असल्यामुळे तळाला लागले जातात. तर इथे सतत ढवळत राहायचं आहे. तर इथे 5 ते 7 मिनिटांनंतर आपले साबुदाणे हे चांगले शिजतात. साबुदाणे अर्धवट शिजल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर. तर इथे मी शेंगदाणे भाजून मिक्सरला सालं काढून त्यांची मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. तर शेंगदाणे हे भाजताना थोडे जास्तच ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचं आहे, कच्चे ठेवायचे नाहीत शेंगदाणे, कारण जेवढे तुम्ही शेंगदाणे इथे खरपूस भाजून घेणार तेवढे ह्या खिरेला चांगली टेस्ट येणार. तर इथे आपला साबुदाणा देखील व्यवस्थित अशी शिजून झालेले आहे. 1 मिनिटापर्यंत शिजून द्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये टाकणार आहे मी दूध. दूध ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल पाहिजे तर तुम्ही नाही टाकलं तरी काही हरकत नाही. तर इथे मी दूध टाकल्यानंतर पुन्हा एकदा ढवळून घेणार आहे व्यवस्थित असं. तर इथे बघा आपली जी खीर आहे साबुदाण्याची ती दिसते किती छान, दिसायला सुद्धा किती छान दिसत आहे. त्यानंतर इथे मी चवीनुसार साखर टाकून घेणार आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात गोड हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही इथे साखर टाका.
ज्याप्रमाणे आपण शेव रव्याची ज्याप्रमाणे खीर बनवतो त्याप्रमाणेच बनवायची आहे. पण इथे मी शेंगदाण्याची पावडर जी भाजलेली शेंगदाण्याची जी पावडर होती ती इथे वापरलेली आहे, कारण उपवासासाठी बनवायची असल्यामुळे इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याच्या पावडरचा वापर केलेला आहे. तर आपण जेव्हा शेव किंवा रव्याची खीर बनवतो तेव्हा आपण इथे भाजलेल्या शेंगदाण्याच्या पावडरचा वापर करत नाही. तर इथे उपवासासाठी बनवायचे असल्यामुळे मी इथे शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे पुन्हा एकदा एक उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे ही एकदा खीर खाल तर तुम्ही साबुदाण्याचे खिचडी, साबुदाण्याचे जे आपण वडे बनवतो ते खाणं विसरून जाल ही खीर एकदा बनवून खाणार तर. त्यानंतर इथे मी वेलची पावडर टाकलेली आहे, कारण ही खीर चवीला अतिशय रुचकर अशी लागते, खूपच चविष्ट अशी ही खीर आहे. तुम्ही खरंच एकदा ट्राय करून बघा, ही खीर खूप छान लागते. तर इथे आपली खीर रेडी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा घरी ट्राय करून बघा. बाय.